तर बैलगाड बैलगाडा शर्यतीचे तुम अध्यक्ष तुम्ही अध्यक्ष आहेत, तर तुम्ही काय सांगाल?
हां. आता ग- बैलगाड्याची जो जो आपल्या घाटाची दृष्टीचं के- केली जो जेणेकरून बाबा प्राण्यांना कुठं त्रास होऊ नये याची ने काळजी काटेकोरपणाने घेतली जाईल.
तर अ, किती बैलगाड्या आहेत?
साधारणतः एकशे पंच्याऐंशी बैलगाड्या आहेत.
एकशे पैसे. तुम्ही उपाध्यक्ष काय सांगाल?
मळगंगा व मुक्तादेवी यात्रे एक भव्य ब बैलगाडा शर्यत भरवण्याचा हा आमचा बैलगाडा संघटनेचा एक मानस आहे आणि एक भविष्यात एक जुन्नर तालुक्यातली एक नंबरची धावपट्टी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या पद्धतीने आमचं यावर्षी आम्ही पाऊल टाकलेले आहे. इथून पुढे बी आम्ही आपल्या यात्रेची शोभा कशी वाढेल, एक दिवसाची यात्रा दोन दिवस कशी भरेल, त्याकडं सर्वांचं लक्ष आहे. त्या प्रमाणात लोक आम्हाला गावकीचा सुद्धा, गावच्या लोकांचा सुद्धा भरपूर पाठिंबा आहे, गाडी मालकांचाही भरपूर पाठिंबा आहे. आम्ही पुढच्या वर्षी अजून जय्यत तयारीनं उभे राहू एवढंच सांगू इच्छितो.
घाटाविषयी काय सांगाल आणि कशा पद्धतीत हा तयार केला आहे?
हा आता अध्यक्षांच्या व उपाध्यक्ष व गावकऱ्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली सगळे एकत्र येऊन सगळ्यांनी सहकार्य करून घाटाला अशी मदत केली मोठ्या प्रमाणात. सर्वांच्या सर्वानुमते हा घाट असा उत्तम तयार झालेला आहे. एकदम एक नंबरची धावपट्टी निर्माण झालेली आहे. या धावपट्टीवर उद्या हिंदकेसरीच्या घाटाचा राजा आणि हिंदकेसरी असे दोन पुरस्कार दिले जाणार आहे. या घाटामध्ये एकशे पंच्याऐंशी जवळजवळ एकशे पंच्याऐंशी या ठिकाणी गाडे गाडी धावणारे, घोड्या घोड्या बी धावणारे या ठिकाणी. आणि सर्वांनी या धावपट्टीवर येऊन या यात्रेचा व बैलगाड्यांचा सगळं आनंद घ्यायचा आहे, एवढंच सांगेल.
आता हे सर्व झाले तर हे सर्व श्रेय कोणाला देणार?
आता हे मळगंगा यात्रा उत्सव व मुक्ताई यात्रा उत्सव निमित्त या सर्व बक्षीसदात्यांचं या सर्व श्रेय म्हणजे कोणाचं नसताना हे सर्व बक्षीसदात्यांचं श्रेय आहे. या ठिकाणी सर्व श्रेय हे बक्षीसदात्यांना जाते प्रथमतः. हे बक्षीसदाते नसतील तर यात्रा भरू शकत नाही, गाडी होऊ शकत नाही, त्यामुळे सर्व श्रेय हे बक्षीसदात्याला जाते पहिल्यांदा.
आता बॅनर लावतो ना, एक खांबड्या लावायचं बघ. खांब या खांबड्याला, पुढच्या खांबड्याला. चलो. अ गाडी तुमच्याकडे सोडू गावात.